राम राम मित्रांनो, हे पहा आज फारच उशिरा ब्लॉगला चालू केलं आहे. तर आज दिवसभर तर काय शूटिंग नाही केली, कारण काही काम पण नव्हतं आज. तर चला म्हणलं आज संध्याकाळी आमच्या इकडं आखाडाच्या महिन्यामध्ये काही ते कोंडुळे काही अलग अलग, आता मला काय नाव माहीत नाही ती बरं का, तर ते बनायचं आमच्या इकडं पद्धत आहे. कारण ह्या महिन्यामध्ये एक वेळेस आखाडाच्या महिन्यामध्ये एक वेळेस बनवून खावाच लागत आहे, तशी आमच्या इकडं त्याची पद्धत आहे. तर चला त्या त्याचा हिडो घेऊ आज आणि ते बनायला पण आता चालू करायचं आहे. थोडा थोडा अंधार पण पडलाय, आता पडायला लागलाय, कारण घरच्याला रानातून यायला उशीर झाला. अंधार पडलाय, पडायच लागलाय, अजून दिसतंय बाहेर. आणि हे पहा आमचं चॉकलेट, चॉकलेट येऊन बसलं इथं माझ्यापाशी. चॉकलेट बोलतो तू, बोलतो का? अरे चॉकलेट बोल ना, काय असं कर ना, हाय काय, हा कोण आहे ते? हम्म तर याचं नाव स्वराज आहे, पण मी याला चॉकलेट म्हणत असतो, कारण याचे गाल लय मऊ मऊ इथं, त्याच्यामुळे लय भारी दिसते हे. तर चला दाखवतो आता डायरेक्ट चालू होता स्वयंपाक.
तर हे पहा मित्रांनो,
आता त्या स्वयंपाकाला चालू केलंय बनवायला. काय काय म्हणते तर त्याला, काय म्हणते त्याला? मला ते कोंडुळे, अजून गोड कोंडुळे आणि तिखट कोंडुळे ना, तेवढेच असते ना दोन. नाव ध्यानात नव्हतं राहिलं काय आहे काय. तर हे पहा मित्रांनो, त्या तिखट कोंडुळ्यासंग आपलं फिकं वरण करावं लागतं तुरीच्या डाळीचं, ते टाका लागली आता. इकडं गॅसवर कुकर ठेवलंय पाणी तापायला, त्याच्यामध्ये हे वरण, आणि इकडे हे चॉकलेट आमचं मधी मधी करतंय. <laughs> पुडा घेतलाय मिठाचा.
तर हे पहा मित्रांनो, केलं चालू आता.
तर चला दाखवतो नंतर चालू करताना.
हे काय सुरुवातीला कशाचं पीठ आहे?
ज्वारीचं पीठ, हे काय गव्हाचं. आता ह्याचे काय करायचं अगोदर, गोड करायचे का तिखट? आधी तिखट करायचे. तर तर हे पहा मित्रांनो, यात हरभऱ्याच्या डाळीचं पण पीठ लागत आहे, तर ते पण टाकलंय. तर आपण आकाला विचारू हे कशामुळं करते तर ह्या आखाडाच्या महिन्यामध्ये, तर आका सांगन, आईला विचारू. बरं आका, हे कशामुळं करते रे हे आखाडाच्या महिन्यामध्ये?
अरे आखाड्याच्या महिन्यात करावं लागत ते
कशामुळं?
ते आता नियमच आहे पहिल्यापासून आखाडाच करायचा.
पहिल्यापासून करतात आपल्या इकडं
हम्म.
असं आहे. तर आई काय म्हणती, पहिल्यापासून करतात आमच्या इकडं आणि दर वर्षा करतात ह्या आखाडाच्या महिन्यामध्ये. आणि बघा हे चॉकलेट चॉकलेट पळत आहे. <laughs> मध्ये मध्ये अक्षरा बसली इथं.
हा, ते नाही ते जिरे ते लसूण टाकलं नाही.
तर हे पहा मित्रांनो, इकडं आता ह्यात जिरे आणि लसूण कुटून टाकलेलं टाकले, परत कोथिंबीर
कुठून टाकलं कोथिंबीर. चटणी टाकायची.
आम्हाला जाते आता.
आणि चटणी
कोण आहे म्हणून.
सगळ्याला मिक्स करून घ्यायचं, हळद. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे पीठ तिंबायला चालू आहे. असं पीठ चांगलं मळून घ्यायचं त्याचं. आणि हे अक्षरामागं कोथिंबीर बारीक चिरायचं काम लावलंय.
सॉरी बसली तिथं.
हे चॉकलेट जाऊन बसलं तिच्यापाशी.
अरे लागत.
इळी लागन, हात नको लावू म्हणलं त्याला. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे त्याचं कोंडुळ्याचं पीठ आलंय मळत, झालंच म्हणायचं आता. आणि त्या गोड कोंडुळ्याचं कधी हे करायचं?
गोड कोण त्याला ते राळ्याचे तांदूळ लागते.
ते नाही करायचं,
तिकीटच करायचे आता आणि एखाद्या बारी करू गोड बी.
नुसतं हेच करायचे तिखट.
राळे लागते ह्याच्या
तर हे पहा मित्रांनो, आता हे उंडा ते पूर्ण तिंबाच झालंय.
राळे.
आणि इकडं आता चाललंय कढाईमध्ये तेल टाकायचं काम चालू आहे.
चालू करा.
आता असं मस्त आणि पिवळं पिवळं पीठ दिसायला लागलं हळदीमुळं. आणि हे तिखट कोंडुळे लय भारी लागत आहेत मित्रांनो खायला फिक्या वरणामध्ये. अक्षरा तू पण करणार आहेस? बस मग इथं.
करू लागा.
हात ते धुतले का चांगले? हा, हात दोन्ही. तर हे पहा मित्रांनो, अक्षराने केले चालू. लय मोठाले नसतेत करीत अक्षरा. हम्म,
हम्म.
मस्त जमत आहे अक्षराला बी, गोल गोल येते. तू काय करते ते?
इलायची गोड
गोड भज्याला ते गोड कोंडुळे नाही करायचे.
नाही ना, आता त्याला राळ येतो.
बरं जाऊन द्या, त्याला राळे लागत आहेत मित्रांनो त्या गोड कोंडुळ्यासाठी. तर त्याला राळे नाहीत आपल्याकडं, त्याच्यामुळं गोड भजे करायला लागली. त्याला ते इलायची वाटी ती ह्याच्यावरच पोळपाटावरच. तर हे पहा मित्रांनो, आता झालंय तळायला पण चालू. पहिलीच टाकली आताच. आणि सेम पुरीसारखंच राहतंय, पण चवीला तिखटामुळं एकदम भारी लागत आहे ते. हे पहा इकडं चाललंय अक्षराचं बनवायचं.
अक्षर चांगली बनवली तुला.
हम्म मस्त बनली ती गोल गोल.
चला तिकडे चल.
आणि इकडं चाललंय तळायचं काम. चॉकलेट कुठं आहे? चॉकलेट इकडे आहे का?
चॉकलेट पडायला लाकडावर.
काय खातो चॉकलेट? त्या लाकडावर पडचीन सर, इकडे तेलच वर होईन.
वर्ष
खाली बस, बस तिथं दिदी पशी बस,
बस खाली. आधी तर टंपरी.
बस तिथं दिदी पशी
चला आपण दोघं.
बस.
तू हे करते तिथं चल. जा तिकडे
हे पहा असं मस्त म्हणे तळायचं काम चाललंय. आणि सर आमचा बारदाना पाय सर एका जागेवर जमा झालाय. यश पण आलाय. चॉकलेट तर लय वेळ झाला इथंच आहे. अक्षरा बी आली.
चॉकलेट खातो गोडशो गोडशो दाखल दा पप्पाला गोडशो दाखल.
तर चला मित्रांनो दाखवू आता बरेच तळायच झाल्यावर.
जत्रा आहे ना, लक्ष्मी देवाची, लक्ष्मी देवाची जत्रा आहे परवा दिवशी.
तर हे पहा मित्रांनो, आता बरेच तळायच झाले. तर
कुठल्या ती तिथं
अक्षरा काय करायला लागली ती एवढं मोठं लाठी करून देते होय गोल गोल. म्हणलं एवढं मोठं काय करायला लागली हो.
आमच्या स्वराज बी चपाती लागले हाताने.
आणि इकडं स्वराचं काम चालू आहे चॉकलेटचं. अरे पकड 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 नाही करतो काय. हे पहा असं इकडं जोरदार काम चालू लाटायचं. तिकडं परत कुणी पापड पण काढेत, पापड कुरडाई असे ते गोड भजे करायचे काय गुलगुले काय म्हणते त्याला ते पण करायचे.
आणि बनवली.
गपरे त्याला नको आरडायला उगं. चालू ही मस्त म्हणे करतोय तो बी पकडणी. बरं स्वराज चॉकलेट. तर पण मित्रांनो दाखवत नंतर शेवटला.
आण रे देवाची परत.
तर हे पहा मित्रांनो, हे स्वयंपाक आकाडाच्या महिन्यात केलेला, देवाला पण नैवेद्य दाखवावा लागतोय. तर हे कृष्णाने घेतलाय.
पप्पा इकडे बघा ना,
हम्म, चल घे मग दाखव. नुसतं तेच घेतलं एकच प्लेटमध्ये.
पप्पा आपल्या स्वराजची चपाती बघा.
इकडं घरात तर देव देवार आहे,
आई निवदच केलाय.
कृष्णा दाखवते निवद. अगरबत्ती ते लाव. बा कृष्णाने अगरबत्ती पण आणली पेटून, अगरबत्ती पण लावतोय. तुला लागते निवद, पाय पड मग. तर हे पहा मित्रांनो, आता गुलगुले पण चालू केलेत करायला. इकडं ते पहा दुरडी फुल भरली, ते काय म्हणते रे ह्याचं नाव,
काय कोण?
कोंडुळे. कोंडुळ्याने दुरडी फुल भरलेली. आता चालू केले गुलगुले. इकडं पापड आणि इकडं वरण पण झालंच म्हणायचं आता. तर चला बघूया थोडे गुल गुलगुले करताना. तापलं ना तेल टाकणार.
टाकलं पण ते घट झालेलं हे झालं ना.
तर हे पहा मित्रांनो, मस्त आणि गुलगुल्याची पण घाणा चाललेला आहे. तर हे पहा मित्रांनो, गुलगुल्याचा घाणा पण असा लाल जरद तळलेला आहे मस्त. आणि तर चला मित्रांनो, अशा प्रकारे गुलगुले तयार करून घेऊ. थोडेसेच इथं, इकडं बाकीचं मग पूर्ण झालेलं आहे.
खालून ते लावायचं, खालून वरून नाही. खालून लावायचं. खालून काय माझं इथं काय रे?
लावले मला नाही दिसत बाळा.
ते
तर चला, चालली दुसऱ्या घाण्याची तयारी. आणि अशा पद्धतीने आपण पूर्ण बनवून घेऊ. नंतर आता जेवायला बसायचा टाईमच झाला आहे. गॅसवर इकडं वरण बनवलंय आणि हे कोंडुळे आणि गुलगुले चुलीवरच बनवलेत. तर चला, दाखवतो आता डायरेक्ट जेवताना. तर हे पहा मित्रांनो, झाले आता जेवण चालू. इकडं गुलगुले पण गरम गरम चालू इथं व्हायला. आम्ही बसलो जेवायला. अक्षरा, रुद्रा, रुद्राने तर नुसते गुलगुलेच घेतले, ते खायचे नाही का? भाऊ बसले, आका बसली. तर या मित्रांनो जेवायला, करतो चालू जेवायला. कसं काय झालं बघतो. तर हे पहा मित्रांनो, एकदम मस्त झाले, चांगलं खायला बी. गुलगुले पण गोड झाले, हे बी मस्त तिखट लागत आहे. तर चला मित्रांनो, या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ कसं काय वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू जाऊ नका मित्रांनो.
अक्षर अक्षरा.
अक्षरा, सबस्क्राईब करा म्हणा.
चॅनलला सबस्क्राईब करा.
कशाला?
तर चला मित्रांनो.
चॅनलला.
बाय.
Bye bye.